नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत ज्येष्ठ नागरिकांना आता तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात डेबिटमार्फत मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत ऑफलाईन फॉर्म आपण कसा भरायचा, काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, कोणकोणते या योजनेसाठी उमेदवार पात्र ठरणार आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे कोण वयोवृद्ध महिला किंवा पुरुष, आजी आजोबा असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी त्यांना वयोमानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा व त्यावरील उपाययोजना करण्यासाठी आवश्यक ते सहाय्य महाराष्ट्र सरकार आता त्यांना देणार आहे. ही योजना उपकरण देण्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी Mukhyamantri Vayoshree Yojna राबविण्यात येत आहे. तर हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. चला तर या योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो लागेल. हा फोटो तुम्हाला पुढील ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण नाव, जे काही तुमचं संपूर्ण नाव आहे त्या ठिकाणी टाकायचं आहे. अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता, जो काही तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणचा तुम्हाला पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. अर्जदाराचा भ्रमणध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नंबर नसेल तर तुमच्या मुलाचा किंवा घरातल्या इतर व्यक्तीचा देखील मोबाईल नंबर टाकला तरी चालू शकते. त्यानंतर जन्मदिनांक, जो काही तुमचा जन्मदिनांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. Aadhaar card number, Aadhaar card number या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आणि जो काही तुमचा पत्ता मागाशी मी सांगितला त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डवरचा पत्ताच तोच त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. अर्जदाराचे लिंग, जर तुम्ही स्त्री असाल तर तुम्ही स्त्री करा, जर तुम्ही पुरुष असाल तर पुरुष करा. अर्जदाराची जात, पोटजात आणि प्रवर्ग. अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न, जे तुमचे वार्षिक उत्पन्न आहे ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. शिधापत्रिका क्रमांक, जे काही तुमचं रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डावरचा तुमचा जो क्रमांक आहे तो या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचा आहे. अर्जदाराच्या बँकेचे नाव, ज्या बँक खात्यात तुमचं अकाउंट आहे त्या बँक खात्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. बँकेचा संपूर्ण पत्ता, ज्या बँकेमध्ये तुमचा अकाउंट आहे त्या बँकेचा अकाउंटचं पासबुक आहे त्या पासबुकवर बँकेचा संपूर्ण पत्ता दिलेला असतो, तो पत्ता तुम्ही या ठिकाणी बरोबर तो पत्ता टाकायचा आहे. शाखा, कोणत्या शाखेत नाव काय आहे त्या शाखेचं त्या या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक, खाते क्रमांक देखील या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. I F S C code, बँकेच्या पासबुकवर जो I F S C code असतो तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे.
पुढीलप्रमाणे आपण अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायचे आहेत ते या ठिकाणी आपण पाहून घेऊ. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड करा आणि मतदान कार्ड असेल तर मतदान कार्ड करा. राष्ट्रीयकृत बँक पासबुक झेरॉक्स, म्हणजे जी बँक नॅशनलाइज आहे त्या बँकेचं पासबुक या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स द्यायचं आहे. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, दोन फोटो या ठिकाणी तुम्हाला जोडून द्यायचे आहेत. कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर रेशन कार्ड झेरॉक्स आणि वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र झेरॉक्स म्हणजे मेडिकल रिपोर्ट या ठिकाणी तुम्हाला देखील या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. हे सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि त्यानंतर तुमचे अर्जदाराचे नाव, तुम्ही जो अर्ज करणार आहात ते कोणाच्या नावाने करणार आहात त्याचे नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. पुढील ठिकाणी तुम्हाला दोन स्वयंघोषणापत्र दिलेले आहेत, ती या ठिकाणी भरून सबमिट करायचे आहेत. हा असा होता वयोश्री योजनेचा फॉर्म. तर तुम्ही देखील तुमच्या आजोबांना आजींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही माहिती लवकरात लवकर पोहोचेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.